नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र बाहेर बोलत असतात. जानकी म्हणते, त्या ऐश्वर्याला वाटत असेल ती जिंकली आहे, पण खरं तर आपण जिंकलोय. आत्तापर्यंत ती आईकडे गेली असेल आणि सांगितलं असेल की गणेशोत्सव साजरा करायचा आहे. ऋषिकेश म्हणतो, अगं हेच तर मी कधीपासून सारंगला सांगत होतो, पण सारंग. ऋषिकेश मागे वळून बघतो, सारंग तिथे नसतो. सगळेजण सारंगला शोधतात, सारंग आसपास कुठेच नसतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे सारंग आईला भेटायला गेला असेल आतमध्ये. सगळे धावत आतमध्ये जातात. इथे सारंग हळूच दबक्या पावलाने आतमध्ये येत असतो. सारंग सुमित्राच्या रूममध्ये जाणार तेवढ्यात ऐश्वर्या त्या रूममधून बाहेर पडते. सारंग ऐश्वर्याला बघतो आणि खूप घाबरतो. तो तसाच मागे वळतो आणि तिथून जाणार असतो. ऐश्वर्याला संशय येतो. ऐश्वर्या विचारते, कोण आहात तुम्ही आणि इथे काय करताय, नाव काय तुमचं? ऐश्वर्या सारंगकडे येऊन सारंगला बघणार असते, तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, अहो दादा काय करताय तुम्ही इथे? ही फुलं इथून घेऊन जा आधी. या फुलांची काही गरज नाहीये, जी फुलं लावली आहेत ना ती काढून टाका. बाकीची माणसं कुठे आहेत त्यांना पण बोलवून आणा. सारंग ते टोपलं उचलून घेऊन जाणार असतो. ऐश्वर्या म्हणते, थांबा तिथेच. जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सगळे घाबरतात. त्यांना वाटतं की झालं, ऐश्वर्याला सगळं समजलं. ते सगळे घाबरलेले असतात. ऐश्वर्या म्हणते, हे सगळं उचलून नेण्याची काही गरज नाहीये. घरामध्ये गणपती बसवणार आहोत आपण. घरामध्ये माळा लावायला सुरुवात करा. माझं आईशी बोलणं झाले, हा उत्सव आपण साजरा करतोय. ऐश्वर्या वरती निघून जाते. ऋषिकेश सारंगची कॉलर धरतो. ऋषिकेश म्हणतो, ए मूर्ख आहेस का तू? ऐश्वर्याने तुला बघितलं असतं तर हे सगळं कितीला पडलं असतं. जानकी म्हणते, सारंग भाऊजी मागच्या मागे कधी निघून गेलात तुम्ही? आम्हाला कसं काय कळलं नाही? नशीब ऐश्वर्याने बघितलं नाही. तिने बघितलं असताना सगळ्या प्लॅनची वाट लागली असते. ते सगळे बोलत असतात आणि तेवढ्यात आजी मोठमोठ्याने ऐश्वर्याला आवाज देत असतात. ऋषिकेश म्हणतो, आजी आता ऐश्वर्याशी बोलणार आहेत, त्यामुळे थोडा वेळ मिळतोय तुला, जा सारंग पटकन भेटून या आईला. सारंग आईला भेटायला आतमध्ये जातो. आजी आपल्या रूममधून बाहेर येतात. सगळ्या आजींकडे टक लावून बघत असतात आणि घाबरलेले असतात. आजी विचारतात, असं का बघताय माझ्याकडे? अवंतिका म्हणते, असंच बघतोय. अहो आजी, आता घरामध्ये गणपती साजरा होणार नाही, त्यामुळे तुम्हाला मोदक खायला मिळणार नाही, म्हणून आम्हाला तुमच्याबद्दल वाईट वाटत होतं. आजी म्हणतात, काही वाईट वाटून घेण्याची गरज नाहीये, गणपती उत्सव होणार आणि त्या बाबतीत ऐश्वर्या सुमित्राचं बोलणं झाले आणि ऐश्वर्याने होकार दिलाय म्हणून गणपती बसवत आहेत घरात. कळलं ना जानकी? चला लागा कामाला आता मग. सौमित्र म्हणतो, हो आजी, आम्ही सगळे कामं करतो, तुझा आराम कर. आजी सुमित्राच्या रूमकडे जात असतात. अवंतिका जानकी थांबवतात. जानकी विचारते, आजी तिकडे कुठे चाललात? आजी म्हणतात, सुमित्रेला भेटायला. जानकी म्हणते, आई खोलीत नाहीच आहे, आई आत्ताच देवळात गेल्या आहेत.
आजी म्हणतात, सुमित्रा एकटी देवळात गेली आहे? जानकी म्हणते, सॉरी, मला आईने निरोप दिला होता, आजींना देवळात पाठवायचं सांगितलं होतं, सॉरी मी विसरले. आजी म्हणतात, मी देवळात जाऊन येते, तोपर्यंत स- उत्सवाची तयारी करा, डेकोरेशन करा. आजी मंदिरात जातात. इथे सगळे खुश असतात. आता आजी पण गेल्या आहेत, आता सारंग सुमित्रा भेटतील, सुमित्राचे सगळे गैरसमज दूर होतील आणि सुमित्राचं दुःखसुद्धा कमी होईल असं त्यांना वाटतं. तर थोड्या वेळाने जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सगळे पोलीस चौकीला पोहोचलेले असतात. सगळे वाट बघत असतात, सारंग कधी इथे येतोय, तिथे काय झालं हे सांगतोय याची सगळे वाट बघतात. ऋषिकेश म्हणतो, आपण सारंगला सांगितलं होतं आईला भेटून डायरेक्टली इथे ये, तिथे काय चाललं असेल आता? सगळे टेन्शनमध्ये असतात. जानकी म्हणते, आईंना सगळं कळल्यानंतर त्यांनी विश्वास नाही ठेवला तर आपल्यावर? ऋषिकेश म्हणतो, जानकी, सारंगने स्वतःहून सगळं सांगितल्यानंतर आई का विश्वास ठेवणार नाही? तो सांगेल ना ऐश्वर्याचे काय कारस्थान आहे ते. जानकी म्हणते, आईंना सगळं कळलं तरी पण आईंना असं वाटलं की हे सगळं मी मुद्दाम केलंय, माझा डाव आहे, तर आई माझ्याच विरोधात जातील, हे सगळं पुन्हा माझ्यावरती येईल. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू जास्त विचार करते, असं काही होणार नाही, आपण जसं ठरवलं ना तसंच होणार आहे. जानकी म्हणते, पण नियती आपल्या विरोधात गेली तर? सारंग भाऊजी आईशी बोलत असताना ऐश्वर्याने त्यांना पकडलं तर? आपण आत्ता घरात कोणीही नाहीये आणि याचा संशय तिला येऊ शकतो. तर इकडे ऐश्वर्या हॉलमध्ये येते. हॉलमध्ये तिला कोणीच दिसत नाही. ऐश्वर्या मनात म्हणते, घर एकदम सामसूम कसं काय? आत्ता घरात एवढे सगळेजण होते आणि आत्ता कोणीच कसं काय नाही? घरातले सगळे कावळे गेले तरी कुठे? ऐश्वर्याला गडबड वाटते. ऐश्वर्या म्हणते, मला असं सारखं मनातून का वाटतंय यांचं काहीतरी सुरू आहे. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, मी पण ऐश्वर्या आहे, तुमचे सगळे डाव हाणून पाडीन. हे सगळे गेले तरी कुठे? ऐश्वर्या विचार करत असते आणि सारंग सुमित्राला भेटून त्या रूममधून बाहेर पडतो. सारंग ऐश्वर्याला बघतो आणि खूप घाबरतो. सारंग मनात म्हणतो, बाप रे, ही इथे काय करते? हिने जर मला इथे बघितलं ना तर सगळं संपेल. सारंग तिथून जात असतो. ऐश्वर्या त्याला बघते आणि त्याला थांबवते. तर इकडे सगळे टेन्शनमध्ये असतात. ऋषिकेश सारंगला फोन लावतो पण सारंगचा फोन लागत नाही. सगळ्यांचं टेन्शन खूप वाढलेलं असतं. जानकी म्हणते, बघितलाय ना तुम्ही, अहो मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, आपण सगळे इथे आहोत, तिथे नेमकं काय झालं असेल आपल्याला काही माहिती नाहीये, आपण प्लीज आता निघूया, आपल्याला ऐश्वर्याला बघायला हवं. ते सगळे तिथून निघतात. तर इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणते, कोण आहात तुम्ही आणि त्या खोलीत का चालला होतात? सारंग आपलं तोंड लपवतो आणि पळत असतो. ऐश्वर्या म्हणते, थांबा, तुम्ही त्या खोलीत कसे काय शिरलात, कोण आहात तुम्ही? सारंग काहीच उत्तर देत नाही. ऐश्वर्या विचारते, काय बोलता येत नाही का तुम्हाला? सारंग मान डोलावतो आणि सांगतो की हो, मला बोलता येत नाही. ऐश्वर्या म्हणते, इतक्या वेळची विचारते, सांगता येत नव्हतं का? चला आवरा, कामं करून घ्या.
ऐश्वर्या सुमित्राच्या रूममध्ये जाते आणि सारंग तिथून पळतो, तिथून निघतो. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राकडे येते. ती सुमित्राला विचारते, आई आत्ता एक माणूस रूमच्या बाहेर होता, डेकोरेशन करणारा होता, तो तुमच्या रूममध्ये आला होता का? सुमित्रा म्हणते, हो मीच त्याला बोलवलं होतं. मी त्याला सांगितले की आज जशी फुलांची सजावट केली आहे तशी पुढचे दहा दिवस हवी आहे. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुला आठवतंय ना आपल्या सारंगला फुलं किती आवडायची? ऐश्वर्या म्हणते, हो आई मला सगळं आठवतंय. मला पण सारंगची खूप आठवण येते. मग मी तुमच्याजवळ येते, जरा बसते, मन मोकळं करते, मग मला बरं वाटतं. पण बाकीचे घरातले त्यांना माझ्या दुःखाबद्दल काही पडलेलीच नाही आहे. मी कशातून जाते यांना त्यांना काहीच वाटत नाही. आई मी नेहमी त्यांना आपलं मानलं, पण ते लोक मला नेहमी परकच मानतात. या घरात मी एकटी पडले. जेव्हापासून सारंग गेलेत ना तेव्हापासून मी एकटी पडले. तुम्हाला माहिती आहे काही, जेव्हा सारंग माझ्यासोबत होते ना तेव्हा ते माझ्याशी गप्पा मारायचे, हट्ट पुरवायचे, लाड करायचे माझे, मला समजून घ्यायचे ते. पण आता ते नाही आहे. पण आई तुम्ही आहात ना माझ्यासोबत. तुम्ही मला आईचं प्रेम देता म्हणून मी इथे आहे. नाहीतर रोज माझ्या डोक्यात असे वाईट साईट विचार येतात ना, असं वाटतं की मी जीव द्यावा. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे काय बोलतेस, असं काही बोलायचं नाही. अगं सारंगचा अंश वाढतो ना तुझ्या पोटात, हे असले विचार अजिबात आणायचे नाही मनात. आणि अगं सारंगने तुला बघितलं वरून तर त्याला किती वाईट वाटेल. ऐश्वर्या म्हणते, आई हाच विचार करून मी गप्प होते. पण घरात कोणाला काही वाटतं का? मी दोन जीवांची आहे, मी आई होणार आहे, पण कोणाला काही पडलेलीच नाही आहे. अहो घरात दोन जावा आहेत, पण त्यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. ती जानकी स्वतः आई आहे ना, मग तिने स्वतःहून कधी येऊन मला गर्भसंस्काराच्या दोन गोष्टी चांगल्या सांगितलेल्या नाही आहेत. मान्य आहे मला, मी चुका केल्या आहेत, पण माणूस म्हटल्यावर ती चुका करणारच. पण या सगळ्यांनी शिक्कामोर्तबच केलाय. मी नालायक बाई असं ठरवूनच टाकले. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या असं नको बोलूस तू. ऐश्वर्या म्हणते, आई खरंच आहे, माझं या घरात कोणीच नाही आहे, माझा विचार कोणीच करत नाही, पण तुम्ही आहात ना, तुम्ही माझा विचार करता. आणि आता तर आजी पण घरात नाही आहे. सुमित्रा म्हणते, हो तिला गावाला अचानक जावं लागलं. ऐश्वर्या विचारते, आई तुम्ही नाही ना मला कधी सोडून जाणार? सुमित्रा म्हणते, नाही गं, माझ्या सारंगचा अंश तुझ्या पोटात वाढतोय, मी तुला सोडून कधीच कुठेच जाणार नाही. ऐश्वर्या म्हणते, आई मला खूप बरं वाटतं. अहो तुम्ही किती माझ्या बाळाचा विचार करता, बाळाबद्दल प्रेम आहे तुमच्या बोलण्यात. मी या घरात सगळ्यांचं प्रेम जिंकायलाच आले होते, पण ते काही जमलं नाही. सून म्हणून कमी पडले, बायको म्हणून कमी पडले मी, पण मला आई म्हणून आता कमी पडायचं नाहीये. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता जुन्या गोष्टी उगाळायच्या नाही हा.
जे झालं ते झालं, आता कोणीही तुझ्याशी वाईट वागणार नाही. तू फक्त एकच लक्षात ठेव, कोणी तुझ्या विरोधात कट जरी केला ना तरी मी तुझ्या पाठीशी कायम आहे. ऐश्वर्या रडायचं नाटक करून सुमित्राला मिठी मारते. ऐश्वर्या मनात म्हणते, द्या रे मला कोणीतरी बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड द्या. काय ॲक्टिंग करते मी आणि काय भारी गुंडाळले या बाईला मी. आता त्या ऋषिकेशने काही जरी केलं तरी माझ्याकडे सुमित्रा नावाचं प्यादा आहे. ऐश्वर्या खुश असते. तर इथे जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका घरी येतात. ते सारंगला सगळीकडे शोधतात. जानकी म्हणते, ऋषिकेश कुठे सारंग भाऊजी, आता कुठे शोधायचं त्यांना? आईंच्या खोलीत असतील का? ऋषिकेश म्हणतो, हो असेल ना तिथे, तुम्ही थांबा इथेच, मी बघून येतो. ऋषिकेश जाणार असतो आणि तेवढ्यात तिथे नाना येतात. नाना विचारतात, अरे कुठे गेला होता तुम्ही सगळे, सगळे गायबच झाला होतात. जानकी म्हणते, आधी आम्ही बाजार समितीला गेलो आणि नंतर खरेदीला गेलो होतो. सौमित्र म्हणतो, सारंगला जे जे आवडतं ते सगळं आम्ही घ्यायला गेलो होतो. नाना म्हणतात, हे सगळं करताना तुम्हाला सारंगची उणीव भासत असेल ना, तुम्हाला त्याची आठवण येते असेल ना, मला सगळं कळतंय रे तुमचं मन. ते सगळे बाहेर बोलत असतात आणि तेवढ्यात सुमित्राच्या रूममधून सुमित्रा, ऐश्वर्या बाहेर पडतात. जानकी मनात म्हणते, ऐश्वर्या आईंच्या खोलीतून बाहेर पडते, मग सारंग भाऊजी गेले तरी कुठे? सुमित्रा सगळ्यांना विचारते, झाली का तयारी? अवंतिका म्हणते, हो आई झाली तयारी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं आता नीट होणार आहे. सुमित्रा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही गणपतीची तयारी करताय पण ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे आणि सारंग नाहीये तिच्याजवळ, म्हणून तिच्या मनाचा जरा विचार करा. जानकी, अवंतिका, तुम्ही ऐश्वर्याच्या खाण्यापिण्याकडे जरा लक्ष द्या, तिच्याकडे लक्ष द्या. जानकी, अगं गर्भसंस्काराच्या जरा दोन चार गोष्टी सांग हिला. जानकी म्हणते, हो आई सांगेन ना मी, नक्की सांगेन, तुम्ही काही काळजी करू नका, मी आणि अवंतिका आहोत ना, आम्ही ऐश्वर्याची एकदम चांगली काळजी घेऊ. अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझे टेस्ट वगैरे झालेत का, रिपोर्ट्स आलेत का, का काही टेस्ट करायचे बाकी आहेत? जानकी म्हणते, हो ना, सोनोग्राफी पण झाली नाहीये तिची अजून. ऐश्वर्या आपण तुझी सोनोग्राफी करू, म्हणजे बाळ कसं आहे, ठणठणीत आहे ना, हे आपल्याला सगळं कळेल. ऐश्वर्या म्हणते, त्याची काही गरज नाहीये. जानकी म्हणते, अगं तू प्रेग्नंट आहेस ना, मग सोनोग्राफी करण्यामध्ये कसला आलाय प्रॉब्लेम? ऐश्वर्या म्हणते, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण जानकी, आईंनी सांगितल्यानंतर तुला काळजी वाटायला लागली, स्वतःहून तर तुला काहीच वाटलं नाही ना? इतक्या दिवसात माझ्या बाळाची तब्येत कशी आहे, माझी सोनोग्राफी करायची की नाही, हे नाही का लक्षात आलं तुमच्या? जानकी म्हणते, अगं तसं नाहीये, पण काय ना, सारंग भाऊजींचं असं झाल्यामुळे तू त्या मनस्थितीमध्ये नव्हतीस ना, त्यामुळे तुझी काळजी घेतली नाही. पण आता तू जरा सावरल्यासारखी वाटते, जरा बरी वाटतेस, आणि त्यामुळे म्हटलं जरा सोनोग्राफी करून घ्यावी.
काय ना शेवटी बाळाचा विषय आहे, बाळ बरं आहे की नाही हे बघायला नको का आपण? सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या जानकी बोलते ते बरोबर आहे, तू सोनोग्राफी करून घे. अवंतिका म्हणते, अगं ऐश्वर्या या सगळ्याने बाळाचे अपडेट्स कळतील, खरं काय खोटं काय हे सुद्धा कळेल ना आपल्याला. ऐश्वर्या विचारते, म्हणजे म्हणजे काय, तुला काय म्हणायचंय, मी प्रेग्नंट नाहीये? जानकी घाबरते. तो विषय तिथे सावरायचं ती ठरवते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या घरामध्ये तमाशा करते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा तुम्ही मोठे धीर आहात ना माझे, अहो मला सावरायचं सोडून, मला आधार द्यायचं सोडून मला धमकावता? आज सारंग या जगामध्ये नाहीये म्हटल्यावरती त्यांची प्रॉपर्टी तुम्हाला हवी आहे? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे हे काय ऐकायला लागतंय मला? ऐश्वर्याला जर कोणी दोष दिला ना तर मी अजिबात ऐकून घेणार नाही, कोणाचंच काहीच ऐकणार नाही मी. ऐश्वर्याशी नीट वागायचं नाहीतर गाठ माझ्याशी आहे. थोड्या वेळाने सगळे पोलीस चौकीला पोहोचतात. सारंगही तिथे आले आलेला असतो. सारंग सगळ्यांना सगळं सांगतो. त्याची आणि सुमित्राची भेट झाली, सुमित्राला सगळं सांगितलं, हे सगळं सांगतो. जानकी म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, आईंना जर सगळं कळलंय तर मग आई आपली साथ का देत नाहीयेत? अजूनही त्यांना ऐश्वर्याची काळजी का वाटते? खरंच आई बदलल्या आहेत का? तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, बदलले नाहीये मी, मी शहाणी झाले. सगळे सुमित्राकडे बघत राहतात.